जय श्रीकृष्ण गीता आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग अर्जुन म्हणाला हे पुरुषोत्तम श्रीकृष्णा ते ब्रह्म काय आहे अध्यात्म काय आहे कर्म काय आहे अधिभूत शब्दाने काय सांगितले आहे आणि अधिदैव कशाला म्हणतात हे मधुसूदना येथे अधियज्ञ कोण आहे आणि तो या शरीरात कसा आहे तसेच अंतकाळी युक्त चित्ताचे पुरुष तुम्हाला कसे जाणतात भगवान श्रीकृष्ण म्हणाले परम अक्षर ब्रह्म आहे आणि आपले स्वरूप अर्थात जीवात्मा अध्यात्म नावाने सांगितला जातो तसेच भूतांचे भाव उत्पन्न करणारा जो त्याग आहे तो कर्म या नावाने संबोधला जातो उत्पत्ती विनाश असलेले सर्व पदार्थ अधिभूत आहेत हिरण्यमय पुरुष अधिदैव आहे आणि हे देहधार्यांमध्ये श्रेष्ठ अर्जुना या शरीरात मी वासुदेवच अंतर्यामी रूपाने अध्यज्ञ आहे जो पुरुष अंतःकाळीही माझे स्मरण करीत शरीराचा त्याग करून जातो तो साक्षात माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो यात मुळीच संशय नाही हे कुंतीपुत्र अर्जुना हा मनुष्य अंतःकाळी ज्या ज्या भावाचे स्मरण करीत शरीराचा त्याग करतो त्याला त्याला तो जाऊन मिळतो कारण तो नेहमी त्याच भावाचे चिंतन करीत असतो म्हणून हे अर्जुना तू सर्व निरंतर माझे स्मरण कर आणि युद्धही कर अशा प्रकारे माझ्या ठिकाणी मनबुद्धी अर्पण केल्यामुळे तू निसंशय मलाच येऊन मिळशील हे पार्था असा नियम आहे की परमेश्वराच्या ध्यानाच्या अभ्यासरूपी योगाने युक्त दुसरीकडे न जाणाऱ्या चित्ताने निरंतर चित चिंतन करणारा मनुष्य परमप्रकाश स्वरूप दिव्य पुरुषाला म्हणजे परमेश्वरालाच जाऊन मिळतो जो पुरुष सर्वज्ञ अनादि सर्वांचा नियामक सुषमाहूनही अतिसूक्ष्म सर्वांचे धारण पोषण करणारा अतर्क स्वरूप सूर्याप्रमाणे नेहमी चैतन्य प्रकाश रूप आणि अविद्येच्या अत्यंत पलीकडे अशा शुद्ध सच्चिदानंद परमेश्वराचे स्मरण करतो तो भक्तियुक्त पुरुष अंतकाळी सुद्धा योग बलाने हुवयांच्या मध्यभागी प्राण चांगल्या रीतीने स्थापन करून मग निश्चल मनाने स्मरण करीत त्या दिव्य रूप परमपुरुष परमात्म्याला प्राप्त होतो वेद विद्वान ज्या सचिदानंद परमप्रदाला अविनाशी म्हणतात आसक्ती नसलेले परंपद मी तुला थोडक्यात सांगतो सर्व इंद्रियांची द्वारे अडवून मनाला हृदयाच्या ठिकाणी स्थिर करून नंतर जिंकलेल्या मनाने प्राण मस्तकात स्थापन करून परमात्मसंबंधी योगधारणे स्थिर होऊन जो पुरुष ओम या एका अक्षररूप ब्रह्माचा उच्चार करीत आणि त्याचे अर्थस्वरूप निर्गुण ब्रह्म जो मी आहे त्याचे चिंतन करीत देह टाकून जातो तो परमगतीला प्राप्त होतो हे पार्थ जो पुरुष माझ्या ठिकाणी अनन्य चित्त होऊन नेहमी माझं स्मरण करतो त्या नित्य माझ्याशी युक्त असलेल्या योगाला मी सहज प्राप्त होणार आहे परमसिद्धी मिळवलेले महात्मे एकदा मला प्राप्त झाल्यावर दुःखाचे आगर असलेल्या क्षणभंगूल पुनर्जन्माला जात नाही हे अर्जुना ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व लोक पुनरावर्ती आहेत परंतु हे कोणतेया मला प्राप्त झाल्यावर पुनर्जन्म होत नाही ब्रह्मदेवाचा एक दिवस एक हजार चतुर्युगांचा असून रात्रही एक हजार चतुर्युगांचे असते जे योगी हे तत्वत जाणतात ते काळाचे स्वरूप जाणणारे होत सर्व चराचर भूतसमुदाय ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या आरंभी अवक्तापासून म्हणजे ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरापासून उत्पन्न होतात आणि ब्रह्मदेवाच्या रात्रीच्या आरंभी त्या अव्यक्त नावाच्या ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरात विलीन होतात हे पार्था तोच हा भूतसमुदाय पुन्हा पुन्हा उत्पन्न होऊन प्रकृतीच्या अधीन असल्यामुळे रात्रीच्या आरंभी विलीन होतो व दिवसाच्या आरंभी पुन्हा उत्पन्न होतो त्या अव्यक्ताहून फार पलीकडचा दुसरा अर्थात विलक्षण जो सनातन अव्यक्त भाव आहे तो परमदिव्य पुरुष सर्व भूते नाहीशी झाली तसा तरी नाहीसा होत नाही त्याला अव्यक्त अक्षर असे म्हणतात त्यालाच श्रेष्ठ गती म्हणतात ज्या सनातन अव्यक्त भावाला प्राप्त झाल्यावर मनुष्य परत येत नाही ते माझे सर्वश्रेष्ठ स्थान होय हे पार्था ज्या परमात्म्याच्या ठिकाणी सर्व भूते आहेत आणि ज्या सच्चिदानंदघन परमात्म्याने हे सर्व जग व्यापले आहे तो सनातन अव्यक्त परमपुरुष अनन्य भक्तीनेच प्राप्त होणार आहे हे भरतवंशांमध्ये श्रेष्ठ अर्जुना ज्या काही शरीराचा त्याग करून गेलेले योगी परत जन्माला न येणाऱ्या गतीला प्राप्त होतात आणि ज्या काही गेलेले परत जन्माला येणाऱ्या गतीला प्राप्त होतात तो काळ अर्थात दोन मार्ग मी सांगेन ज्या मार्गात ज्योतिर्मय अग्नीची अभिमानी देवता आहे दिवसाची अभिमानी देवता आहे शुक्ल पक्षाची अभिमानी देवता आहे आणि उत्तरायणाच्या सहा महिन्यांची अभिमानी देवता आहे त्या मार्गावर मार्गात गेले मेल्यावर गेलेले ब्रह्मज्ञानी योगी वरील देवतांकडून क्रमाने नेले जाऊन ब्रह्माला प्राप्त होतात ज्या मार्गात धुराची अभिमानी देवता आहे रात्रीची अभिमानी देवता आहे कृष्ण पक्षाची अभिमानी देवता आहे आणि दक्षिणायनाच्या सहा महिन्यांची अभिमानी देवता आहे त्या मार्गात मेल्यावर गेलेला सकाम कर्म करणारा योगी वरील देवतांकडून नेला जातो पुढे तो चंद्रतेजाला प्राप्त होऊन स्वर्गात आपल्या शुभकर्मांची पळे भोगून परत येतो कारण जगाचे हे दोन प्रकारचे शुक्ल व कृष्ण अर्थात देवयान व पितृयान मार्ग सनातन मानले गेले आहेत यातील ज्या मार्गाने गेले असता परत यावे लागत नाही अशा मार्गाने गेलेला त्या परमगतीला प्राप्त होतो आणि दुसऱ्या मार्गाने गेलेला पुन्हा परत येतो म्हणजे जन्म मृत्यूला प्राप्त होतो हे पार्था अशा रीतीने या दोन मार्गांना तत्वत जाणल्यावर कोणीही योगी मोह पावत नाही म्हणून हे अर्जुना तू सर्व काळी समबुद्धीरूप योगाने युक्त हो आणि अर्थात नेहमी माझ्या प्राप्तीसाठी साधन करणार आहो योगी पुरुष या रहस्याला तत्वत जाणून वेदांचे पठण यज्ञ तप दान इत्यादी करण्याचे जे पुण्यफळ सांगितले आहे त्या सर्वाला निसंशय ओलांडून जातो आणि सनातन परंपदाला पोहोचतो ओम हे परमसत्य आहे याप्रमाणे रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील अक्षर योग नावाचा हा आठवा अध्याय समाप्त झाला